नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
महाराष्ट्र राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक अतिशय महत्त्वपूर्ण परिपत्रक हे निर्गमित केलेलं आहे. या पत्राचा अर्थ असा आहे की आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीसची प्रक्रिया ही राबवण्याबाबत त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जिल्हा परिषदेअंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठीची सुधारित धोरण हे शासनाच्या दिनांक तेवीस पाच दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित केलेले आहे. पण सदरील प्रक्रिया पार पाडण्यासाठी आपल्याला एक वेळापत्रक आवश्यक आहे. त्यानुसार शासनाने वेळापत्रक हे निश्चित केलेले आहे. त्या तरतुदीनुसार ऑनलाईन आंतरजिल्हा बदली दोन हजार चोवीस पंचवीस राबवण्याकरिता खालीलप्रमाणे वेळापत्रक हे निश्चित करण्यात आलेले आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की शिक्षकांनी ही माहिती पोर्टलवर अद्ययावत करायची, पण ती कधीपर्यंत करायची? दिनांक दहा मार्चपर्यंत. त्यानंतरचा पॉईंट आहे जिल्हा परिषदांनी बिंदू नामावली तपासून घेणे.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.